पोलिसांनी मृतावर केले परस्पर अंत्यसंस्कार, नातेवाईकांनी पोलीस ठाण्याबाहेर केला संताप व्यक्त. अमरावती शहरातील चौरेनगर येथे राहणारा अठ्ठावीस वर्षीय युवक प्रदीप महादेव अडांगे हा बावीस डिसेंबरला कृषी उत्पन्न बाजार समिती येथून बेपत्ता झाला होता. बेपत्ता झाल्याची तक्रार चोवीस डिसेंबरला सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. तर दुसरीकडे प्रदीप अडांगे हा बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोंडेश्वर येथील वीटभट्टी येथील परिसरात तेवीस डिसेंबरला मृत अवस्थेत सापडल्यानं त्याला बडनेरा पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात तीन दिवस ठेवलं. बडनेरा पोलिसांनी सर्वत्र माहिती दिली. बडनेरा पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रदीप अडांगे यांच्या नातेवाईकांचा शोध लागू न शकल्यानं प्रदीप अडांगे यांच्या पार्थिवावर बडनेरा पोलिसांनी अंत्यसंस्कार केले. आज एकतीस डिसेंबर रोजी बडनेरा पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली असता बडनेरा पोलिसांनी दिलेल्या माहितीमुळे नातेवाईकांना धक्काच बसला. या घटनेवर नातेवाईकांनी बडनेरा पोलीस व शहर कोतवाली पोलिसांच्या विरोधात संताप व्यक्त केला. बेपत्ता व्यक्तीची नोंद होऊन याची माहिती नातेवाईकांना का देण्यात आली नाही? इरविन शहर कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असताना त्याच पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल होऊनही संबंधितांना का कळवण्यात आलं नाही, असा संताप नातेवाईकांनी व्यक्त केला. नातेवाईकांनी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत आपली व्यथा मांडली आणि आक्रोश व्यक्त केला.
साहेब निलंबित झालाच पाहिजे. मातंग समाजाला न्याय, मातंग समाजाला न्याय. पगार साहेब निलंबित झालाच पाहिजे. पगार साहेब निलंबित झालाच.
त्याचा अपघात झाला, घातपात झाला, आम्हाला थोडी माहिती आहे सर. त्याचा मर्डर आम्ही करू शकतो, काही घातपात झाला, काही झाला. आता हा तर संशयाचा पाहिजे नंतरचा विषय आहे, पण कर्मचारी लोक काय करताय, शासन काय करताय? जेव्हा एक शहरात, अमरावती शहरात मिसिंग बॉडी सापडते आणि मिसिंग कंप्लीट असल्यामुळे ते त्यांच्या घरापर्यंत बॉडी पोहोचत नाही. त्याच्यात पोलीस प्रशासन गुन्हेगार आहे ना, हलगर्जीपणा आहे सर.
ते माहिती द्यायला लागत होती. आमच्या घरपोच पोलीस यायला लागत होता का बा तुमचा मृत्यू झाला, आम्ही आम्ही घरी नेत होतो, स्वागत करत होतो, मग आणलं असतं मसानात. तुम्ही आम्हाला न विचारताना न पुसताना तुम्ही गाडलं कसं पोराले?
तुम्हाला सांगितलं नाही का?
नाही, काहीच माहिती नाही आम्हाला, काहीच माहिती नाही. मला ना तू मले मले भरून पाहिजे. तुम्ही गाडलं कसं न विचारताना न पुसताना, आम्हाला काहीच माहिती नाही केली. दारूसाठी सारे दहा दहा पंधरा पंधरा पोलीस धाडता तुम्ही, आणि एवढा मोठा जीव गेला तर एक पोलीस नाही आला आमच्या घरात ठावकर. हा, हे काय पोलीस ठाण्याची रीत आहे का?
अरे जो इसम तुम्ही हरवलेला आहे तो बावीस तारखेला हरवला, चोवीस तारखेला आम्ही कंप्लेंट केली, सव्वीस तारखेला तो भेटला, त्यांना भेटला पोलिसवाल्याला, पोलिसवाल्याने सांगितलं की मृत आहे, हिरोईनला आणलं. हे प्रकरण आता घडलं, तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगितलेल्याच आहे सर्वांनी.
आम्ही कसं समजा का आमचाच पोरगा होय म्हणून काढला तुम्ही?
पण आता आमचं आखरी हेच म्हणणं आहे की तो इसमाचा तो तोच मृतदेह आहे का बा तुम्ही गाडला? होऊ शक होऊ शकते तो नसणार, पण तुम्ही तर आम्हाला फोटो दाखवले, पण होऊ शकते तो नसणार.
होय का नाही आमच्या आला?
तो नसणार तुम्ही दुसरं काय केलं असेल त्याचं, त्याचा मर्डरही झाला असेल.
होय का नाही? आम्ही डोळ्यानंच नाही पाहिलं तर कसं समजावं आम्ही?
असं थोडी आहे की तो तसाच मेला, त्याचा मर्डर झाला असेल ना, होऊ शकते. आणि दुसरं होऊ शकते की बा तुम्ही त्याला पोस्टमॉर्टम केला तर कसा केला बा, कोणाला विचारून केला, कोणाला तर माहीतच नाही ना. तुम्ही अनोळखी इसम म्हणून केलाय, होऊ शकते त्याचा काही किडन्या काढल्या असेल तुम्ही, तसाच दुसरं काही काय हे काढले असेल.
आता आता कुठं
तर आम्ही सदर सी पी ऑफिसकडे जाणार आहे. सी पी ऑफिसला साहेबांना आम्ही भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढची सी पी ऑफिस काय सांगताल त्याच्यानंतर ते आम्ही ठरवणार आहे. माझं नाव आहे आकाश खडसे.
प्रदीप महादेव अडांगे, वय वर्ष अठ्ठावीस, याचा हरवलेला रिपोर्ट यांच्या वडिलांनी आणि पालकांनी दिलेला होता. दिनांक बावीस तारखेला सब भाजी मंडीमधनं हा युवक हरवलेला होता. याचा रितसर तक्रार आपल्या सिटी कोतवाली येथे देण्यात आली होती आणि तक्रार दिल्यानंतर याचा शोधाशोध संपूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण बसस्टँड असो, रेल्वे स्टेशन असो, परिवारात असो, सर्व जागी घेतलेला आहे आणि सदर याची पॉम्पलेटसुद्धा तयार करून प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलं आणि प्रत्येकांना माहितीसुद्धा देण्यात आली. एवढं सगळं असताना बडनेरा पोलीस स्टेशन यांनी दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारे यांच्या पालकांना माहिती दिली की आपला सदर व्यक्ती जो आहे हा मृतक सापडलेला आहे आणि याची आमची अंत्यविधी हिंदू स्मशानभूमीमध्ये करण्यात आली. सर्व पालकांचे व परिवारांची एवढीच मागणी आहे की एवढं सगळं होऊनसुद्धा आपण याची पूर्वकल्पना का दिली नाही? आम्हाला याचा मृतक जरी अवस्थेमध्ये होता तर आम्हाला त्याची बॉडी का देण्यात आली नाही? हा ज्या पोलीस प्रशासनाला विचारण्यासाठी सर्व परिवार व समाज बांधव इथे आक्रोशच्या रूपामध्ये इथे सन्मान्य ठाणेदार साहेबांपर्यंत आलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की आपण आपल्याला हे बॉडी चोवीस तारखेला सापडते किंवा बावीस तारखेला सापडते, सव्वीस तारखेला हे स आपल्या पोलीस स्टेशनमार्फत माहितीसुद्धा दिल्या जाते. एवढं सगळं असताना पोस्टमॉर्टम आपल्या सिटी कोतवाली हद्दीमध्ये इरविन रुग्णालयामध्ये होते. मग सन्मान्य पोलीस स्टेशन ठाणेदार साहेब यांना याबाबतची माहिती आहे नाही का? किंवा कॉर्डलेसच्या माध्यमातून सी पी ऑफिसमध्ये किंवा पोलीस प्रशासनामध्ये याची कुठेच माहिती नव्हती का? एवढं सगळं होत असताना काही माहिती न देता परिवाराला एकसुद्धा माहिती, छोटीशी माहिती दिली नाही. किती निंदनीय अवस्था याची झालेली आहे. या परिवाराचा एक मुलगा हरवलेला आहे, याला कुठ याला कुठेतरी वाचा फुटला पाहिजे. हे जे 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 कर्मचारी याच्यामध्ये चुकीचा पाऊल ज्यांनी उचलला आहे त्यांच्यावर कड कठोरात कठोर कारवाई व्हावी, प्रत्येकाला बडतर्फ करण्यात यावं, ही आमची मागणी आहे. ठाणेदारांनी आम्हाला हे सांगितलं की आम्हाला याबाबतची माहिती नाही आहे, हा आमच्या हद्दीत सापडलेला नाही आहे. सदर इसम आम बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सापडलेला आहे आणि जे काही तुम्हाला माहिती पाहिजे तुम्ही ठाणेदार आपल्या सी पी साहेबांकडून घ्या, असे त्यांचं म्हणणं आलं. त्यांनी याच्यामध्ये संपूर्ण हलगर्जीपणा केलेला आहे. ठाणेदारांना आम्हाला एवढं दाखवलं की आम्हाला एका पेपरच्या माध्यमातून दिलेलं आहे, परंतु पेपरच्या माध्यमातून नाही तर एवढ्या मोठ्या न्यूज चॅनल आहे, या न्यूज चॅनलमध्ये देऊ शकत नाही काय? मोठे मोठे वृत्तपत्र आहे त्याच्यातून माहिती देऊ शकत नाही काय? जर तुमच्याकडे जर माहिती मिळाली तर तुम्ही तात्काळ माहिती का नाही पुरवली, हे आमचे म्हणणं आहे.
प्रदीप अडंगे याचे मिसिंग कोतवाली पोलिसांना चोवीस बाराला दाखल झालेलं आहे. ते मिसिंग दाखल झाल्यानंतर मिसिंगच्या शोध होण्याकरता अमरावती शहर पोलीस आयुक्तालय, जे पोलीस स्टेशन आणि ग्रामीण यांना मेसेज देऊन सदर जर व्यक्ती मिळून आल्यास इकडं कोतवाली पोलिसांना कळवण्यात कळवले होते. परंतु सदर मुलाचे मयत झालेले असून ते बडनेरा पोलिसांना मयत दाखल आहे त्या संदर्भाने आणि त्या त्यांनी तीन दिवस बॉडी ठेवली होती इरविनला, परंतु तीन दिवसामध्ये त्यांना कोणी वारसदार न मिळाल्यामुळे ती बॉडी त्यांनी डिस्पोजल केलेली आहे. इतकीच माहिती माझ्याकडे आहे.
वायरलेसवरती याची माहिती देण्यात आली नव्हती का सर्व पोलिसांना?
वायरलेसमुळे आपल्याला माहिती दिली होती, ही माहिती वायरलेसमुळे दिली होती, वायरलेस मेसेज आहे.
नाही, आपल्याकडे जी तक्रार दाखल होती त्या अनुषंगाने आपल्याला काही माहिती मिळाली नाही का? कारण की घटना ताजीच होती ना, तक्रार ताजीच होती ना. त्या अनुषंगाने जर डेड बॉडी सापडली बडनेराला तर आपल्या हद्दीत पोलीस आयुक्तालय हद्दीत माहिती मिळणे आवश्यक आहे ना सर्व पोलीस स्टेशनला.
नाही, इकडं काय माहिती मिळ नाही, इथून काय माहिती आम्हाला प्राप्त झाली नाही आणि ते आज माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे.
अच्छा
नाही, ते बॉडी बडनेराला सापडली ना, तर बडनेरालाच गेला तुम्ही मग.
सर, दफनविधी झाल्यानंतर मेमो मिळाला का आपल्याला?
नाही, आम्हाला नाही मेमो मिळाला, त्याचं काहीच नाही मिळालं.
नाही, म्हणजे त्यांनी माय अच्छा.
आम्ही स्वतः सुमोटो चौकशी केली मिसिंगची, तर त्यांना त्याकडून माहीत झालं की ते माहीत झालं असं बडनेराकडून त्यांना माहिती मिळाली होती असं.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती.
Loknayak news.